ठाकरे सेनेचे गटनेते झाले नागेश अक्कलकोटे. सभागृहात बजावणार प्रभावी विरोधी पक्षनेत्याची भूमिका. स्वीकृत नगरसेवक पद निवडताना साहेब आणि भाऊंची लागली कसोटी. मात्र दोघांनी घेतला अचूक निर्णय, दिला निष्ठावंतांना न्याय. सभागृहातल्या समतोलाचे आणि भावी राजकीय समीकरणांचे दोघांनीही ठेवले भान. आता लक्ष आहे उपनगराध्यक्ष पदाकडे. अनुभवी नगरसेवक दीपक राऊत यांचं नाव आघाडीवर. राजाभाऊ राऊत उपनगराध्यक्ष पद शिवसेनेकडे सोपवणार का? सर्वांचं लागले लक्ष. नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. Barshi नगरपालिकेची निवडणूक झाली. महायुतीनं तेवीस तर ठाकरे सेनेनं नगरसेवक पदाच्या एकोणीस जागा पटकावल्या. नगराध्यक्ष पदावर भाजपाच्या तेजस्विनी कथले विराजमान झाल्या. त्यानंतर सर्वांचं लक्ष स्वीकृत नगरसेवक पदाच्या निवडीकडे लागलं. दोन्ही गटांना दोन दोन नगरसेवक निवडायचे होते. अनेक सहकारी कार्यकर्ते असतात, सर्वजण पात्र असतात, सर्वच जण निष्ठावंत असतात. कोणाला निवडायचं हा यक्ष प्रश्न असतो. ज्यांची निवड केली ते जवळचे आणि जे वंचित राहिले ते परके असा काही प्रकारच नसतो. पण तरीही प्राधान्यक्रम ठरवावा लागतो. नेते मंडळींच्या दृष्टीने ही मोठी सत्वपरीक्षा असते. अनेकांना या पदापासून लांब ठेवताना नेत्यांचीही तगमग होत असते. त्यांनाही जाणीवपूर्वक कोणाला डावलायचं नसतं, पण जागा कमी असतात, इच्छुक मात्र शेकडो असतात. अनेकांच्या वेगवेगळ्या माध्यमातून शिफारशी होत असतात, लॉबिंग होतं. पण या सर्व बाबी लक्षात घेत समतोल ठेवावा लागतो. शेवटी कुणाला तरी झुकतं माप घ्यावंच लागतं. कोणी दुखावलं तरी नेत्यांचा नाईलाजच असतो. सर्वच इच्छुकांना आपणच पात्र आणि आपलं योगदान मोठं असं वाटत असतं, पण शेवटी निर्णय घ्यावाच लागतो. त्याचप्रमाणे बार्शी नगरपालिकेच्या ठाकरे सेना आणि महायुतीचे स्वीकृत नगरसेवक इथल्या पक्षश्रेष्ठींनी निवडले. अनेक इच्छुकांनी पदं दिले तर निष्ठेने काम करू आणि नाही दिले तर डबल निष्ठेने काम करू अशी भूमिका घेतली. आता मुळात साहेब आणि भाऊंचं तालुक्याच्या राजकारणातलं त्यांच्या समर्थकांमधलं स्थान वेगळं आहे. विश्वास भाऊंना मानणारे समर्थक हे त्यांच्या शब्दाबाहेर जाणारे नाहीत. त्यामुळे अखेर निवडी झाल्या. महायुतीच्या बाजूने माजी आमदार राजाभाऊ राऊत यांचे बंधू विजयनाना राऊत आणि प्रकाश माने यांचे नाव निश्चित झाले. विजयनानांचं राजाभाऊंच्या राजकीय वाटचालीत मोठं योगदान आहे. त्याचबरोबर त्यांनी दोन वेळा स्वीकृत आणि दोन वेळा निवडून येत नगरसेवकपद भूषवलेलं आहे. त्यामुळे नगरपालिकेच्या सभागृहात अर्थातच त्यांचं स्थान पक्षीय राजकारणाच्या दृष्टीनं आवश्यकच होतं.
नगरपालिकेच्या सभागृहांतर्गत आणि प्रशासनामध्ये अनुभवी नगरसेवक म्हणून नानांची गरज होती आणि ती या निवडीमुळे पूर्ण झाली. त्याचप्रमाणे प्रकाश माने हे पालिकेच्या निवडणुकीतले इच्छुक उमेदवार होते, पण त्यांनी राजाभाऊंचा शब्द प्रमाण मानला आणि उमेदवारी मागे घेतली. राजाभाऊ म्हणजे शब्दाला पक्के. त्यांनी मानेंच्या निष्ठेची कदर केली आणि त्यांना स्वीकृत नगरसेवक पद दिलं. मानेंच्या घराण्याला राजकारणाची मोठी पार्श्वभूमी आहे, त्यामुळे त्यांच्या कार्यक्षेत्रात नक्कीच त्यांच्या योगदानाचा उपयोग होणार आहे. सोपल बारबोले गटाकडूनही नगरसेवक निवडताना तारेवरची कसरतच होती. बारबोले गटाकडून बाळासाहेब पवार यांच्या नावावर सर्वसंमती झाली. बाळासाहेबांचा पालिका निवडणुकीत दोन वेळा पराभव झाला आहे. या निवडणुकीत तर ते अवघ्या सात मतांनी पराभूत झाले. विश्वासभाऊंच्या राजकीय वाटचालीत त्यांच्याबरोबर सावलीप्रमाणे वावरणारे सहकारी म्हणून ते सर्वांना परिचित आहेत. दाढी, गंध आणि गॉगल हे बाळासाहेबांचं वैशिष्ट्य. माणसातला माणूस अशी त्यांची प्रतिमा आहे. त्यामुळे इतर वेगवेगळ्या इच्छुकांमधून अखेर त्यांचीच वर्णी लागली. त्याचप्रमाणे सोपल गटाकडेही इच्छुकांची मोठी रांग आणि यादी होती. साहेबांवर प्रेम करणाऱ्या जुन्या नव्या कार्यकर्त्यांच्या गर्दीतून माणसं निवडणं सोपं नव्हतं. अखेर ज्योतिर्लिंग सुरेश कसबे अर्थात बाप्पा कसबे यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं. सर्व पक्षीयांबरोबर संबंध असले तरी नेता म्हणून बाप्पांचा जीव साहेबांवर हे त्यांचं वैशिष्ट्य मानलं जातं. यापूर्वी नगरसेवक, बांधकाम आणि आरोग्य सभापती पद त्यांनी भूषवलेलं आहे. कसबेंची निवड झाली. दोन्ही नेत्यांनी घेतलेल्या निर्णयावर त्यांना सहकारी किंवा कार्यकर्ता मानलं जातं किंवा जे हितचिंतक आहेत त्यापैकी कोणीही भाष्यसुद्धा केलं नाही. सर्वांनी आपल्या नेत्यांनी घेतलेला निर्णय शिरसावंद मानला. ठाकरे सेनेच्या गटनेतेपदी आणि अर्थातच बार्शी नगरपालिकेच्या विरोधी पक्ष नेत्याच्या भूमिका आणि जबाबदारीसाठी नागेश अक्कलकोटे यांची निवड झाली. दोन वेळा निवडून आणि दोन वेळा स्वीकृत नगरसेवक म्हणून काम करणाऱ्या अक्कलकोटे यांनी गेल्या पंचवीस वर्षात नेत्यावरची निष्ठा काय असते हे सर्वांना दाखवून दिलेलं आहे. पालिकेच्या कायद्यांची माहिती, प्रशासकीय कामकाजाचं पूर्ण ज्ञान, वाचन आणि अभ्यास यातून विकसित झालेलं प्रभावी वक्तृत्व, कधी आक्रमक तर कधी समन्वयक याचं पूर्ण भान असलेले नगरसेवक म्हणून अक्कलकोटे यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांची अनुभवाची सुद्धा सेवा ज्येष्ठता होती, त्यामुळे त्यांची निवड अपेक्षितच होती. आता लक्ष लागलंय ते उपनगराध्यक्ष पदाच्या निवडीकडे. आज दुपारी निवडी होणारच आहेत. राजाभाऊ राऊत कोणता निकष लावतात हे कोणालाच माहीत नाही. त्यांची भूमिका आणि उपनगराध्यक्ष पदाचं नाव अद्यापही गुलदस्त्यातच आहे.
त्यामुळे निवडीनंतर अवश्य ऐका निवडीमागचं राजकारण आणि यासाठी पाहत रहा फक्त Barshi today YouTube channel. Subscribe केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा.